हाय व्ह्युअर्स, आपण आता वांगे फ्राय बनवूया. तर इथे मी दोन वांगे घेतलेले आहेत फ्राय करण्यासाठी आणि हे साहित्य आहे. तर हे बेसन आहे, हे तांदळाचं पीठ आहे, मिरची, कोथिंबीर, कांदा आणि हे कॉर्नफ्लॉवर पावडर. तर आता आपण बनवूया. तर ही वांगी मी अशा प्रकारे बारीक कापून घेतलेली आहेत, चांगली धुवून. मी एक कपभर पाणी घेतलेलं आहे. बेसन टाकून घेऊया. तर ही एक दीड चमचा कॉर्नफ्लॉवर पावडर टाकली आहे. हे तांदळाचं पीठ टाकून घेऊया. मीठ चवीपुरतं, हळद टाकून घेऊया. मटण मसाला कुठला पण असेल तुमच्याकडे तो तुम्ही टाकू शकता. ही मिरची टाकून घेऊया, कोथिंबीर टाकून घेऊया आणि हा कांदा, जिरं, थोडीशी आपण धणा पावडर टाकून घेऊया. हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपलं हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. त्यामध्ये ही वांगी पूर्ण अशी डीप बुडवून घ्यायची आहे. अशा प्रकारे ह्या बॅटरमध्ये ही वांगी आपल्याला अशी बुडवून घ्यायची आहे. इकडे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता हे एक एक वांग आपल्याला तेलावर टाकून घ्यायचं आहे अशा प्रकारे बुडवून. आता आपल्याला हळूहळू याच्यावर हे बेसन सोडायचं आहे.